जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, किसान सन्मान निधी योजनेमध्ये शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा पोर्टलवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ही सुविधा शेतकऱ्यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत खुली असणार आहे. अर्थातच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ज्या लाभार्थी शेतकऱ्यांना पी एम किसान पोर्टलवरती आपला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे त्यांना मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांना विविध प्रकारची माहिती देणे असेल, ओ टी पी देणार देणे असेल किंवा के वाय सी करताना किंवा इतर कोणत्याही प्रक्रिया पार पाडताना मोबाईल नंबर हा अतिशय महत्त्वाचा असतो. बऱ्याच शेतकऱ्यांचे चुकीचे मोबाईल नंबर गेलेले आहेत किंवा पूर्वी दिलेली मोबाईल नंबर बदललेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर तुम्ही पी एम किसानच्या पोर्टलवरती करू शकता आणि याच्यासाठी शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये आपला मोबाईल नंबर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने बदलता येतो. मित्रांनो, यासाठी आपल्याला पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचे आहे. P M Kisan dot G O V dot in या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या अशा बऱ्याच साऱ्या ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये अपडेट मोबाईल नंबर अशा प्रकारचे एक नवीन ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहे. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर मागितला जाईल किंवा आधार नंबर टाकून सुद्धा आपण या ठिकाणी आपला मोबाईल नंबर चेंज करू शकतो. रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तर आपण टाकू शकता किंवा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर तो आपण या ठिकाणी सर्च देखील करू शकता. परंतु सोपे म्हणजे आपण आपल्या आधार नंबरनुसार या ठिकाणी सर्च करू शकता. आधार नंबर आपला एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर बाजूला एक कॅप्चा कोड टाकण्यासाठी जागा दिलेली आहे. या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो आपल्याला जसा आहे तसाच या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्चवरती क्लिक करायचे आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला एक ऑप्शन येणार आहे, गेट आधार ओ टी पी. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्या आधार संलग्न असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. आपल्या आधारशी आपण वापर करत आहोत यासाठी एक कन्सर्न आहे ते कन्सर्न द्यायचं आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय होईल आणि यानंतर लाभार्थ्यांची पूर्ण माहिती दाखवली जाईल. नाव, मोबाईल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर हे सगळं या ठिकाणी दाखवलं जाईल आणि याच्यात खाली एक बॉक्स दिलेला आहे ज्यामध्ये आपला जो नवीन मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आपल्याला एंटर करावा लागणार आहे. याच्यामध्ये गेट ओ टी पी नावाचे ऑप्शन दिलेले आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर दिलेला आहे या मोबाईल नंबरवरती एक चार डिजिटचा ओ टी पी पाठवला जाईल. हा ओ टी पी याच्यात एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला खाली सबमिट मोबाईल नंबरचे ऑप्शन येईल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर असेल तो या ठिकाणी सक्सेसफुली अपडेट झाला असं आपल्याला दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपण मोबाईल नंबर चेंज करू शकता. जो मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतची शेवटची संधी लाभार्थ्यांना देण्यात आलेली आहे. आपला जो मोबाईल नंबर बंद झालेला असेल किंवा चुकलेला असेल तर आपण तो देखील चेंज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे महत्त्वाचं असं अपडेट होत ज्याची माहिती आपल्याला नक्कीच उपयोगी पडेल अशी मी आशा करते. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.